आदिशक्ती मुक्ताईची पालखी आज पंढरपूरकडे रवाना होणार आहे. या या ठिकाणी आदिशक्ती मुक्ताई मंदिराला मोठी या या ठिकाणी खजुराची आरस या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता मुक्ताईनगर इथे आज पालखी सोहळा आहे. पंढरपूरकडे या ठिकाणी हा सोहळा या ठिकाणी प्रस्थान होणार आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी या ठिकाणी आपले जो मंदिराचे अध्यक्ष आहेत, काय सांगाल आपण, आज कसं आयोजन असणार आहे पालखी?
आदिशक्ती मुक्ताई पंढरीच्या दर्शनाकरता आषाढीनिमित्त या ठिकाणून प्रस्थान ठेवतायत. अतिशय आनंदाचं उत्साहाचं वातावरण वारकऱ्यामध्ये आहे. आज महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आदिशक्ती मुक्ताईची पालखी विठ्ठलाच्या दर्शनार्थ निघते आहे. जवळपास सत्तावीस दिवसाचा प्रवास तीनशे पंधरा वर्ष जवळपास या पालखीला झालेले आहेत. अतिशय चांगलं वातावरण वारकऱ्यांच्या सहकार्य या ठिकाणी आहे. राज्य शासन देखील चांगल्या प्रकारे यावेळेस सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे देखील आम्ही आभार मानतो.
Mangesh Dhole, Muktainagar live, Muktainagar पालखी सोहळा.